म्हटलं होतं ना आज काहीतरी बनवणार आहे, म्हणजे असं लाडू वगैरे करून ठेवणार. त्यांना गोड आवडतं ना, त्याच्यामध्ये गूळ टाकून करणार आहे. गूळ किसून घेतलं आहे आणि एवढ्याच बनवणार आहे, बाकीचं ठेवून दिलं आहे फ्रीजमध्ये. आणि आहे डिंक त्यात टाकलेलं आहे, पण तरी पण अजून टाकायचं, म्हणजे छान लागतं ना, दाताखाली येतं ते डिंक. याला थोडंसं वाटून घेते, म्हणजे बारीक करते याला ह्याच्याने. चला यात टाकून दे डिंक, गूळ. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं याच्यात चांगलं. माझी मम्मी लहानपणी बनवायची माझ्या भावासाठी. माझा भाऊ पैलवान आहे, त्याला त्याच्यासाठी बनवायचे घरी. मम्मी पण शिकलेली मी. आत्ता पण बनवायच्या टायमाला मम्मीला मी विचारूनच घेतलं होतं की सांग एकदा परत परत नको चुकायला. बरंच काय काय टाकतात त्यात, पण काय काय गोष्टी इथं नाही ना भेटत. नगरची बात वेगळी, तिथं आहे ना कापड बाजारात गेले ना त्यांनीच तर म्हणलं तर सगळं सगळं म्हणजे सगळ्या गोष्टी देतात तिथं. पण इथं कुठं शोधू, गाव आपलं नवीन, माझ्यासाठी तर नवीनच आहे. त्याच्यामध्ये ना थोडंसं गरम तूप टाकायचं, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं. छान पण लागतं. तसं तर खात नाही मी, त्यांना ना थोडंसं हे तूप टाकून द्यायचे, गोळ वगैरे किसून असं नको म्हणत होते ना. आता असे मोठे मोठे लाडू बनवते ना, रोज एक खावाच लागेल. आणि मी इकडे तिकडे गेले ना लगेच ठेवून देते, नाही तर टाकून येते. आता बघते कसं खात नाही. चांगलं मिक्स करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचे. त्यांना बी काय म्हणावं ना, लहानपणी माझा भाऊसुद्धा लई नखरे करायचे हे खाण्यासाठी, मी सुद्धा खूप नखरे करायचे, कारण की तेव्हा मला माहीत नव्हतं की ह्याचा एवढे फायदे आहेत. तुम्ही जर बघितलं नसेल हा व्हिडिओ तर मी पहिला व्हिडिओ टाकलेला आहे कसं बनवते, तर नक्की बघा. तुमच्या दाजीसुद्धा तसेच करतात, लई बनवावं लागतं त्यांना. आता खातील काय म्हणतात काय करतात, तर मी बनवायचा प्रयत्न तर केला आहे. आता बघू खातात का नाही खातात, बघू आता. चला मी पटापटा बनवून घेते. तयार आहे आपले लाडू, एकदम भारी. एकदा नक्की बनवा. तुम्हाला जर वाटत असेल, मला तर तसं काही सांगता येत नाही माहीत का, म्हणजे मला ते प्रवचनसारखं काही असते ना तर फटफट फटफट फट बोलत राहते, ते तसं मला नाही जमत. तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता, फायदेच आहे. वाटलं तर ट्राय नक्की करा.